नमस्कार, मी वैशाली. माझ्या या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दुर्गा सप्तशती ग्रंथाचं उद्यापन कधी आणि कसं करायचं, उद्यापन आता चौदा पाठ केल्यानंतर उद्यापन करायचं आहे किंवा मग एक पाठ केला तरी उद्यापन करावंच लागतं का, याबद्दल माहिती सांगणार आहे. व्हिडिओमध्ये मी अगदी लहान लहान छोट्या छोट्या गोष्टी सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता उद्यापन आणि पारायण म्हणजे काय हे तुम्हाला थोडक्यात सांगते. पारायण म्हणजे काय तर धार्मिक ग्रंथ ठराविक वेळेत विशिष्ट पद्धतीने श्रद्धायुक्त अंतकरणाने वाचणे म्हणजे पारायण. आणि उद्यापन म्हणजे काय तर एखादं सुरू केलेलं व्रत संपल्यावर केला जाणारा विधी म्हणजे उद्यापन, किंवा एखाद्या धार्मिक ग्रंथाचं समापन सोहळा म्हणजे उद्यापन. तर उद्यापन का करावं तर एखादं काम पूर्ण व्हावं म्हणून आपण एखादं व्रत किंवा पारायण किंवा एखाद्या धार्मिक ग्रंथाचं वाचन करतो आणि त्याचे शुभ परिणाम आपल्याला मिळावं म्हणून उद्यापन करायचं असतं. आता नवरात्रीत तुम्ही वाचन करणार आहात हे तर सर्व आपण सर्वांना माहिती आहे, यावेळेस आपण करतो. पण समजा नवरात्र सोडून इतर वेळेस तुम्ही वाचन केलं तर तुम्ही ज्या जेवढ्या दिवस वाचणार आहे याचा संकल्प केला तर शेवटचा जो ग्रंथ नऊ दिवस, अकरा दिवस, चौदा दिवस, तर त्या शेवटच्या दिवशी तुम्हाला उद्यापन करावंच लागतं. आता बघा, ज्या पद्धतीने सोळा सोमवार व्रत, गुरुचरित्र पारायण, पशुपती व्रत, नवनाथ पारायण याची सांगता उद्यापन करूनच केली जाते, त्याचप्रमाणे नवरात्रीत केले जाणारे दुर्गा सप्तशती पाठाचे सुद्धा उद्यापन करावं. हिंदू धर्मात शारदीय नवरात्राला खूप महत्त्व आहे. शारदीय म्हणजे शरद ऋतूचा प्रारंभ. धार्मिक मान्यतेनुसार या काळात देवी पृथ्वी तळावर येते, म्हणून या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये देवी भगवतीची मनोभावे पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात. आता सर्वात महत्त्वाचं की या नवरात्रात प्रत्येकाच्या कुळाचाराप्रमाणे सर्व सेवा केल्या जातात, म्हणजे घटस्थापना करणे, नंदादीप प्रज्वलित करणे. आता काही घरामध्ये जिथे मूळ गावी म्हणजे जिथे त्यांची शेती आहे किंवा जुनी लोकं राहतात तिथे मूळ गावी घटस्थापना केली जाते आणि शहरात राहणारे त्यांचे जे विभक्त कुटुंबीय आहेत ते घटस्थापना करत नाहीत किंवा फक्त नंदादीप ठेवतात, तेवढ ठेवतात किंवा तेही ठेवणं त्यांना शक्य होत नाहीत. तर यामध्ये देवी उपासनेचा एक महत्त्वाचा मार्ग म्हणजे दुर्गा सप्तशती ग्रंथाचं वाचन करणे. आता हा ग्रंथ कोणीही वाचू शकतं, म्हणजे लहान मोठं विभक्त कुटुंब असेल तर त्यांनी, किंवा एखादी सवाष्ण स्त्री, विधवा स्त्री, याला कशाचंच बंधन नाही. घरात शांतता राहावी, समृद्धी राहावी, किंवा घरात किती पैसा आला तर टिकत नाही, मुलांची प्रगती, त्यांना यश यशप्राप्ती व्हावी म्हणून, किंवा घरात सतत आजारपण असेल, काही संतती प्राप्तीसाठी तुमच्या मनामध्ये इच्छा असेल तर कोणती इच्छा पूर्ण व्हावी म्हणजे नवरात्रामध्ये दुर्गा सप्ती शती ग्रंथाचं वाचन करणं हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. आता दुर्गा सप्तशती हा जो ग्रंथ आहे हा सातशे श्लोक असलेला ग्रंथ आहे. मार्कंडेय ऋषीने हा ग्रंथ लिहिला आहे.
आता तुम्ही संपूर्ण हा ग्रंथ, ही जी पोथी आहे ही संपूर्ण वाचली पूर्ण तेरा अध्यायाची, तर त्याला एक पाठ म्हणतात. आता तुम्ही या नऊ दिवसामध्ये एक पाठ वाचू शकता किंवा दररोज तुम्ही एक अध्याय वाचला किंवा मग तुम्ही दोन अध्याय वाचून सात दिवसामध्ये संपवू शकता. अशाप्रमाणे तुम्ही नवरात्रामध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाचे वाचन करू शकता. आता काही ठिकाणी दररोज दोन आणि किंवा मग नऊ दिवसामध्ये चौदा पाठ, संपूर्ण पोथी चौदा वेळा वाचणे म्हणजे चौदा पाठ झाले. तर नवरात्रामध्ये चौदा पाठ, चौदा वेळा हा पाठ वाचला जातो, त्या तेव्हा नवचंडी यज्ञाचे तुम्हाला पुण्यफळ मिळू शकतात. तर आता तुम्ही एक वेळा वाचला असेल, तीन वेळा, पाच वेळा, सात, नऊ, अकरा किंवा चौदा, कितीही वेळा तुम्ही पाठ केले तर साध्या सोप्या पद्धतीने का होईना उद्यापन तुम्हाला करायलाच पाहिजे. कारण हे आता करायलाच पाहिजे म्हणून करायचं असं नाही, तर तुम्ही जी पूजा मांडली आहे, तुम्हाला सुरुवातीला सांगितले, एखादा धार्मिक विधी आपण संपन्न सोहळा ज्यावेळेस करतो त्यावेळेस त्याला उद्यापन म्हणतात. तर ज्यावेळेस एखादा धार्मिक ग्रंथ आपण संपवतो तर त्याचे विधिवत संपन्न सोहळा करणे म्हणजे त्याला शेवट करणे, त्यावेळेस उद्यापन केलं तर खूप छान होईल. आता तुम्हाला मी दोन्ही प्रकारे सांगते की अगदी व्यवस्थितपणे जसं करायचं तेही सांगते आणि साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता तेही उद्यापनाची तुम्हाला माहिती सांगते. आता हे बघा, रोजच्या वाचनाच्या वेळी जर म्हणजे आता काही जण नऊ दिवस उपवास करत नाही तरी सुद्धा दुर्गा सप्तशती ग्रंथ वाचतात. मग काहींना सकाळी वाचणं शक्य होत नाही तर ते संध्याकाळी वाचतात. तर त्यावेळेस तुम्ही जेवण करून संध्याकाळी पोथी वाचली तर चालते, म्हणजे सात्विक जेवण करून. पण उद्यापनाच्या दिवशी मात्र तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी, म्हणजे उद्यापन तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. सकाळी केलं तर तुम्ही जेवणाआधी करालच, पण समजा संध्याकाळी तुम्ही उद्यापन केलं तर तोपर्यंत उद्यापनाच्या दिवशी उद्यापन होईपर्यंत तुम्ही जेवण करू नये. आणि ज्यांनी नवरात्रामध्ये ही दुर्गा सप्तशती ग्रंथाची पोथी वाचन केले त्यांनीच उद्यापनाचा विधी पार पाडायचा आहे. म्हणजे त्या व्यक्तीच्या हातानेच ती आरती, सर्व पूजा. आता मदतीसाठी तुम्ही तुमच्या घरातले किंवा इतर कोणी येऊ शकतं, पण त्या त्यांनी जर ही उद्यापनाचा विधी पार पाडला तर खूप छान होईल. आता पाठ तुम्ही किती केले आणि त्याची सांगता कोणत्या दिवशी आहे हा पण महत्त्वाचा भाग आहे. आता तुमची समाप्ती जर अष्टमीला होत असेल तर तुम्ही अष्टमीच्या दिवशी उद्यापन करू शकता. नवमीला होत तुमचे पाठ संपणार असेल तर तुम्ही नवमीच्या दिवशी हवन करून उद्यापन करू शकता. प्रत्येक ठिकाणी आता घट हलवण्याचे वेगवेगळे दिवस असतात. काही ठिकाणी नवमीला घट हलवले जातात, काही ठिकाणी दशमीला घट हलवले जातात. आता नवमीला तुमच्याकडे घट हलवण्याची पद्धत आहे आणि त्या दिवशी पुरणाचा स्वयंपाक होत असेल तर तुम्ही नवमीला उद्यापन करा. आणि दशमीच्या दसऱ्याच्या दिवशी जर तुमच्याकडे पुरण आणि वरण स्वयंपाक करून देवाला नैवेद्य दाखवण्याची पद्धत असेल तर तुम्ही दसऱ्याच्या दिवशी सुद्धा उद्यापन करू शकता. कारण आता उद्यापनाचा विधी तुम्हाला सांगते की किती पाठ वाचल्यानंतर उद्यापन करायचे. जर तुम्ही चौदा पाठ वाचले तर तुम्हाला एकवीस पुरणाचे दिवे. आता पुरण ज्यावेळेस तुम्ही तयार कराल ते पुरण तयार झाल्यानंतर एका मोठ्या प्लेटमध्ये, परात एवढी प्लेट नाही घ्यायची, त्याच्यापेक्षा थोडी लहान, त्याच्यामध्ये अशी आपली भाकरी थापतो ना आपण त्या पद्धतीने अशी प्लेट भरून तुम्हाला पुरण थापून घ्यायचे, भाकरी एवढं जाड, आणि त्याच्यामध्ये असे गोल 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 थोड्या थोड्या अंतरावरती असे तुम्हाला एकवीस गोल करायचे. तुम्ही पुरणाचे पूर्ण दिवेही तयार करू शकता, पण तुम्हाला मी सोपी पद्धत सांगते की प्लेटमध्ये तुम्हाला असं भाकरीसारखं ते थापून घ्यायचंय आणि आपली छोटे छोटे गोल म्हणजे सुपारी एवढे असे गोल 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 त्याच्यामध्ये तुम्ही बोटाच्या सहाय्याने असे एकवीस गोल करायचे. आणि आता एकवीस तुम्ही फुलवाती तयार करून घ्या आणि त्याला तुपात बुडवून तुम्ही त्या जिथे तुम्ही एकवीस गोल गोल बनवले त्या छिद्रांमध्ये तुम्हाला ते पुरणावरच्या प्लेटमध्ये ते एकवीस फुलवाती तुम्हाला या पद्धतीने ठेवायचे. हे झाले तुमचे पुरणाचे एकवीस दिवे. आता तुम्ही पुरण तयार करून तुम्ही हाताने ओळून जसं आपण मोदकासाठी गोल बनवतो तसे बनवून केले तरी सुद्धा चालेल, पण ही सोपी पद्धत आहे की तुम्ही थापले आणि त्याला छोटे छोटे सुपारीसारखे गोल केले आणि त्याच्यामध्ये फुलवाती ठेवल्या आणि त्याला प्रज्वलित केलं तर हे एकवीस दिवे तुमचे तयार झाले. तर अशा पद्धतीने तुम्ही दिवे तयार करून घ्या. आता महत्त्वाचं सांगायचं राहिलं की उद्यापनाच्या दिवशी थोडं सकाळी लवकर उठा, घर अंगण स्वच्छ करून घ्या, मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्या, तुळशी वृंदावन कुंडी असेल तर स्वच्छ करून घ्या, दारावरती देवघरापुढे तुळशीपुढे रांगोळी काढून घ्या, देवघरापुढे रांगोळी काढा आणि तुपाचा दिवा लावा. आणि दुर्गा सप्तशती ग्रंथ तुम्ही पाटावर चौरंगावर मांडला असेल तर तिथे त्या दिवशीचं वाचन झाल्यानंतर हळदी कुंकू लाल फुल अक्षता वाहून घ्या आणि पाठ तुमचा त्या दिवशीचा वाचून घ्या. आणि आता हे तुम्हाला जसं मी सांगितलं तसे पुरणाचे दिवे तयार करून घ्या. आणि सर्वांनी आता घरातले जर सर्व जण तिथे असतील तर खूप छान, सर्वांनी मिळून तुम्हाला त्या दिवशी आता एकवीस दिवे प्रज्वलित करा. तुमची दररोजची देवपूजा तुम्ही ज्या पद्धतीने करता त्या पद्धतीने देवपूजा करून घ्या आणि या दिवे तिथे घेऊन तुम्हाला नंतर हे दिवे प्रज्वलित करायचे आणि तुम्ही हात जोडून प्रार्थना करायची देवीला. आता तुम्ही कशासाठी तुम्ही केली आहे, तुमची इच्छा काही असेल त्याच्यासाठी केली असेल ग्रंथाचं पारायण तर त्याचे हात जोडून तुम्ही कामना पूर्ण झाली म्हणून देवीला धन्यवाद करा, किंवा तुम्ही कोणत्या इच्छा पूर्ण व्हावी म्हणून जर करत असाल तर हात जोडून प्रार्थना करा की देवी आई माझ्या घरामध्ये सुखशांती समाधान राहू दे, माझ्या मनातली इच्छा पूर्ण होऊ दे आणि काही चूक घडली असेल तर त्याच्यासाठी क्षमा प्रार्थना करा. आणि या देवीने तुम्हाला त्या ग्रंथाची पूजा करायची आहे. देवी आई तुमच्या घरामध्ये फोटो असेल, घट असेल त्याची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. आणि गणपती बाप्पाची आणि कुलदेवीची आरती करून तुम्ही उद्यापनाचा विधी पार पाडायचा आहे. आता या दिवशी एक तरी सवाष्ण स्त्रीला तुम्हाला बोलवायचं आहे. आता तुम्ही या विधी ज्यावेळेस करणार त्यावेळेस जर ती स्त्री तुम्हाला येणार असेल तर लवकर बोला. या सर्व विधीमध्ये ती आली, सम्मिलित झाली तर चांगलंच आहे, नाहीतर या विधी झाल्यानंतर तिला बोलवून हळदी कुंकू लावून तिला जेवायला घाला. तर तुम्ही स्वयंपाक केलेलाच आहे तर तिला हळदी कुंकू लावून जेवू घाला आणि खणा नारळाने तिची तुम्ही ओटी भरू शकता. आता हा साध्या सोप्या पद्धतीने झाला, पण काही ठिकाणी ज्यांनी काही इच्छा पूर्ण झाली म्हणून जर केलं असेल तर ज्यावेळेस चौदा पाठ झाले, पूर्णावरणाचा स्वयंपाक झाला तर असे एकवीस दिवे करून ओवाळून झाल्यानंतर एकवीस सवाष्णी सुद्धा बोलवतात, चौदा सवाष्णी सुद्धा बोलवतात. अशा बोलवून त्या सर्वांना देवीची आरती झाल्यानंतर सर्वांना एका ओळीत बसून हळदी कुंकू लावून त्यांना जेवू घातलं जातं आणि मग खाना नारळाने त्यांची ओटी भरली जाते. तर तुम्हाला ज्या पद्धतीने शक्य आहे तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही उद्यापन करा. एक तरी सवाष्णी स्त्री बोलून तुम्ही जेवू घातले तर तुमचा हा दुर्गा सप्तशती ग्रंथाच्या उद्यापनाचा विधी पार पडेल.
आता इथे सांगते की समजा तुम्ही एक पाठ केलाय किंवा तीन किंवा पाच पाठ केलेत किंवा सात पाठ जरी केले असले तर असं आहे की उद्यापन केलं तर तुमचा जो पाठ तुम्ही केला आहे, तुमची इच्छा पूर्ण व्हावी म्हणून तुम्ही केलंय काही, तर त्याचं तुम्हाला पुण्यफळ प्राप्त व्हावं म्हणून तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने जर करायचंय, तुम्हाला पुरणाचा स्वयंपाक करणं शक्य नाही. आता तुमचा पाठ समजा आधीच संपलाय आणि समजा काही मासिक अडचण आली किंवा काही कारणामुळे तुमचा पाठ दशमीनंतर संपणार आहे किंवा आधी जरी संपला आणि तुम्हाला पुरणाचा स्वयंपाक करून नैवेद्य दाखवणं शक्य नाही, तर वर वरती जसं मी तुम्हाला सांगितलं आधीच की त्या पद्धतीने तुम्ही त्या दिवशी छान पूजा करा, देवघरापुढे रांगोळी काढा, घरापुढे रांगोळी काढा आणि तुमची सात्विक जेवण तुम्ही पोळी, भाजी, भात, वरण, कोशिंबीर, एखादा गोड पदार्थ बनवा आणि एखाद्या सवाष्णी स्त्रीला बोला तुपाचा दिवा लावा, तुपाची फुलवात लावा आणि या ग्रंथाची पूजा करा. घट असेल तर घटाची पूजा करा, नसेल तर देवघरापुढे तुपाचा दिवा लावून ग्रंथाची पूजा करून कुलदेवीची आरती करा आणि त्याच्यानंतर तुम्ही सवाष्णी स्त्रीला जे तुम्ही सात्विक जेवण बनवले ते देऊन तिची खणानारायणाने ओटी भरू शकता. अशा पद्धतीने तुम्ही उद्यापन केले तरी सुद्धा चालेल. तर मैत्रिणी, दुर्गा सप्तशती ग्रंथाची उद्यापनाची माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.